नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार असून, तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमधील आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे ब्याण्णव हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटलची. आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये वाढलेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कांदा बाजार भावात घसरण बघायला मिळत आहे थोडीशी. चला तर जाणून घेऊया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती सोलापूरमध्ये कमीत कमी दर शंभर रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी भाव पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास सत्तावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.